नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी अतिशय पौष्टिक आणि टेस्टी अशी एक रेसिपी बनवणार आहे. तर आजची जी रेसिपी आहे तर तुम्ही ती टिफिनसाठी पण बनवू शकता, लहान मुलांच्या टिफिनसाठी. जो वीकमधून एक दिवस असतो स्कूलमध्ये की जे चपाती भाजी सोडून आपण वेगळं काहीतरी देऊ शकतो. तर होममेडच असायला हवं असं तर स्कूलमध्ये असतं, पण मग त्यासाठीचा एक नवीन काहीतरी ऑप्शन म्हणून आजची ही रेसिपी मी बनवणार आहे. तर रेसिपी बनवण्यासाठी सर्वात आधी तर मी उडदाची डाळ आणि तांदूळ तर ते वाटून घेतलेत. अर्धी वाटी उडदाची डाळ होती आणि एक 2 वाटे तांदूळ होते, तर ते मी रात्रभर भिजवून ठेवले होते आणि त्याचीच मी बारीक पेस्ट अशी करून घेतली आहे. अगदी बारीक वाटून घेतलं आहे, ज्याप्रमाणे आपण डोशासाठी वगैरे वाटतो त्याप्रमाणेच वाटून घेतलं आहे. त्यानंतर 1 वाटी हरभरे, 1 वाटी मटकी आणि 1 वाटी हिरवे मूग तर ते आहे, तर ते पण सर्व छान एकत्र वाटून घेतलं आहे. तर तुम्ही याच्यामध्ये अजून ऑप्शनल अगदी मोठ्यांसाठी कुठल्या टिफिनची रेसिपी असेल किंवा मोठ्यांसाठी बनवायचं असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही हिरवी मिरची, लसूण, आलं वगैरे पण ॲड एक्स्ट्रा करू शकता. पण मी ही ॲक्च्युली लहान मुलांच्या टिफिनसाठीची रेसिपी बनवते आहे, त्यामुळे मी त्याच्यामध्ये तिखट वगैरे जास्त काही घातलेलं नाही आहे. तर हे सर्व जे मिश्रण आहे तर त्याची छान पेस्ट करून घेतली की त्यानंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ, किसलेलं गाजर आहे आणि बारीक चिरलेला कढीपत्ता आहे, त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आहे, तर ते सर्व ॲड करते. आणि हे जे सर्व मिश्रण आहे तर हे छान एकत्र मिक्स करून घेणार आहे मी. तर तुम्ही याला डोसा पण म्हणू शकता किंवा धिरडं पण म्हणू शकता. तर ॲक्च्युली हे धिरडंच आहे, मी याच्यामध्ये सोडा वगैरे पण नाही वापरलेला. आणि भाज्या ज्या आहेत तर आपल्या चॉईसनुसार किंवा आपल्याकडे ज्या पण अवेलेबल आहे त्यानुसार आपण ह्याच्यामध्ये भाज्या ॲड करू शकतो. म्हणजे सिमला मिरची असेल, बीट असेल, त्याच्यानंतर कांदा जरी आवडत असेल तर कांदा वापरला तरी चालेल, पण बऱ्याच वेळा मुलांना कांदा पण नाही आवडत, त्यामुळे मग ते जे आपण डोसा वगैरे त्याच्यावर जर काही कांदा वगैरे टाकला तर ते बाजूला काढून टाकतात, त्यामुळे मी याच्यामध्ये कांदा पण नाही वापरलेला. तर तुमच्या आवडीनुसार, तुमच्या चॉईसनुसार ह्याच्यामध्ये भाज्या ॲड करू शकता. पालक असेल तर पालक वापरला तरी पण चालेल. तर खूप छान आणि टेस्टी अशी ही रेसिपी होते. तर तुम्ही ही जी रेसिपी आहे तर ही चटणीसोबत असेल, लहान मुलांना शक्यतो बऱ्याच वेळेला सॉस पण आवडतं, सॉससोबत असेल किंवा सांबार आहे त्याच्यासोबत असेल, अतिशय छान लागते. किंवा शेंगदाण्याची चटणी आहे त्याच्यासोबतही, किंवा लसूणची चटणी असते त्याच्यासोबत, आपल्या चॉईसनुसार आपण ते खाऊ शकतो. खूप छान आणि टेस्टी असे लागतात. तर हे जे मिश्रण आहे तर ते सर्व मी करून घेतलं आहे आणि आता तेल तव्यावर टाकून घेतलं आहे आणि तवा पण एकदम चांगला गरम झाला आहे, त्यावर थोडंसं तेल स्प्रेड केलं आहे मी. आणि हे जे मिश्रण आहे तर ते ॲड करून घेणार आहे. तर तेल जे आहे तर ते मी उलटण्याने सगळीकडे चांगलं स्प्रेड करून घेते आहे.
तर आजची ही जी रेसिपी आहे टिफिनसाठी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि तिखट आवडत असेल तर त्याच्यामध्ये वाटण करतानाच तुम्ही हिरवी मिरची वगैरे टाकला तरी पण त्याची चव खूप छान येते. तर मी एक चमचाभर मिश्रण घेतलं आहे आणि ते तव्यावर छान असं स्प्रेड करून घेतलं आहे. आणि हे जे आहे हे दोन्ही बाजूनी छान असं खमंग असं भाजून घ्यायचं आहे. अतिशय टेस्टी, करायलाही सोपी अशी रेसिपी आहे. आणि काय बनवावं टिफिनसाठी सुचत नसेल तरी तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, हेल्दी पण आहे. जर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि Tanuja's Recipesला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर बघू शकता तुम्ही, मी पलटवून घेण्याच्या आधी सर्व बाजूनी परत एकदा छान असं तेल सोडून घेतलेलं आहे. आणि हे जे धिरडं आहे तर ते मी त्याच्या कडा सोडवून घेणार आहे आणि ते पलटी करून दोन्ही बाजूनी छान खमंग आणि खरपूस असं भाजून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी रंग छान आलेला आहे त्याला आणि आपली रेसिपी जी आहे तर ती खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही तुमच्या चॉईसनुसार अगदी दह्यासोबतही छान लागतं हे. तर लहान मुलांच्या टिफिनसाठी देत असेल तर तुम्ही यावर थोडंसं तूप स्प्रेड करून पण देऊ शकता. तर खूप छान टेस्टी हेल्दी अशी ही रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.